आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
भाजपच्या प्रेरणेतून गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटप व वृक्षारोपण उपक्रम. आमदार अनुप अग्रवाल व जी अ गजेंद्र शेठ अंपाळकर यांच्या मार्गदर्शनातून उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. भाजपचे युवा नेतृत्व ललित माळी व हरिष माळी यांच्या पुढाकाराने कार्यक्रमाचे आयोजन. शिक्षण हे प्रत्येक मुलाचे मूलभूत अधिकार असून गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक पाठबळ देणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. या भावनेतून धुळे शहरात भारतीय जनता पार्टीच्या प्रेरणेतून एक विधायक उपक्रम राबवण्यात आला. लोकप्रिय आमदार माननीय अनुपभैया अग्रवाल व भाजप जिल्हा अध्यक्ष माननीय गजेंद्र शेठ अंपाळकर यांच्या मार्गदर्शनात कैलासवासी कमलाबाई अजमेरा हायस्कूल, देवपूर येथे वही वाटप व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वह्यांचे वितरण करण्यात आले. काही विद्यार्थी पूर्णपणे अनाथ असून अनेक विद्यार्थ्यांचे पालक ऊसतोडीसाठी परराज्यात स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य म्हणजे आधाराचा आणि आशेचा किरण ठरला. उपक्रमाचे आयोजन भाजप युवा नेतृत्व ललित गंगाधर माळी व हरीश गंगाधर माळी यांच्या पुढाकारातून झाले. सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत त्यांनी हा उपक्रम अत्यंत संवेदनशीलतेने पार पाडला. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना वही व लेखन साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते संजय गुलाबराव बोरसे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पैलवान आकाश परदेसी, देवपूर मंडळ अध्यक्ष सुबोध पाटील, युवराज बोरसे, बिपिन भाऊ रोकडे, मोहित वाघ, संदीप माळी, सिद्धेश नाशिककर, मंजुताई पाटील, मुख्याध्यापक सूर्यवंशी सर व भदाने सर उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल विविध स्तरातून कौतुक होत असून ललित माळी व हरीश माळी यांच्या पुढाकारातून विद्यार्थ्यांना केवळ वहीच नव्हे तर आत्मविश्वासाची ऊर्जा मिळाली, अशी भावना पालक व शिक्षकांनी व्यक्त केली. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी वही वाटपाचा कार्यक्रम हा आता आपल्या कैलासवासी कमलाबाई अजमेरा शाळेमध्ये होत आहे. जे काही तुमच्याविषयी जे काही वास्तव आहे ते जेव्हा आम्हाला भदाने सरांनी, भैयाभाऊ बोरसे सरांनी आम्हाला जे काही सांगितलं त्याबद्दल आम्हाला खूप इतकं हे झालं की अशी परिस्थितीमधनं तुम्ही या ठिकाणी येत आहेत, शिक्षण घेत आहेत आणि तुम्हाला काहीतरी मदत आमच्या संस्थेमार्फत झाली पाहिजे.
त्यामुळे आम्ही जे काही शहरभर वह्या वाटत असतो, त्या तुमच्या शाळेच्या इथं पण आम्ही त्या वह्या वाटत असतो. आणि आज या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते संजय काका बोरसे, युवा मोर्चाचे आमचे बंधुतुल्य मित्र आकाशभाऊ परदेशी, आमचे मार्गदर्शक, आम्हाला नेहमी सपोर्ट करणारे युवराज काका बोरसे, आमचे मोठे बंधू पिंटू भाऊ पाटील, बिपिन भाऊ रोकडे, माझे बंधुतुल्य सहकारी मित्र माझ्यासोबत राहणारे मोहितदादा वाघ, सिद्धेश भाऊ नाशिककर, आमचे बंधू संदीप भाऊ माळी, तसेच या ठिकाणी उपस्थित आपले मुख्याध्यापक सर असतील, सर्व शिक्षक जो स्टाफ आहे. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आपण शिक्षण घेत असताना आपल्याला इतके अडचणी येत असतात आणि इतका संघर्ष असतो आणि तो संघर्ष हे सर्वसामान्य मुलांना असतो, परंतु तुमच्या बाबतीतला संघर्ष खरंच मनाला खूप हे देऊन जातो की अशा परिस्थितीतून तुमचे आई नाही, वडील नाही, ज्यांचे आई काही विद्यार्थ्यांचे वडील जे आहेत ते ऊसतोडीला गेलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचे आई वडील हे काहीतरी मुकरदम त्यांना सहा महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टवर, वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टवर घेऊन गेलेले असतात आणि ते बाहेरगावी असताना, ते तुमच्यापासून लांब असताना तुम्ही या ठिकाणी ते जे काही शिक्षण घेतायत मनापासून, तर निश्चित तुमची शिक्षणाविषयीची आवड पाहून आम्हालाही तुम्हाला काहीतरी देण्याची इच्छा होत असते आणि आम्ही देत असतो. भैयासाहेब, शाळेची परिस्थिती अशी आहे की दोन हजार सतरा अठराला यांचं अनुदान अचानक शासनाच्या माध्यमातून बंद झालं आणि बंद झाल्यामुळे इथले जे काही शिक्षक आहेत ते शिक्षक स्वतःच्या पगारातनं एक हिस्सा काढतात आणि तो सर्व गोळा करतात आणि यांना जेवणाचा आणि खावण्याचा सर्व विषय गणवेशापासून सर्व ते करत असतात. भविष्यात सरांनी आम्हाला या काही समस्या सांगितलेल्या आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे लोकप्रिय आमदार आमदार अनुपभाई अग्रवाल, तसेच जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर आणि सर्व भारतीय जनता पार्टी ही तुमच्या पाठी खंबीरपणे उभी राहील आणि तुम्ही निश्चित मोठे होऊन काहीतरी I S I P S अधिकारी होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.